नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला मिसळ दाखवणार आहे. एक इंच आलं आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. आठ लसणाच्या पाकळ्या त्या घालून घेऊया. थोडीशी हळद घालून घेऊया. अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. दोन चमचे काश्मीरी पूड आपण घालून घेऊया आणि एक चमचा मोठा काळा मसाला, को-, कोणी याला गोडा मसाला असं पण म्हणतात, तो घालून घेऊया. त्याच्यासाठी लागणारा एक कांदा एक बारीक वाटणात घेत आहे आणि टोमॅटो एक, एक टोमॅटो मोठा मी बारीक तुकडे करून घेतलेला आहे, तो आपण वाटून घेऊ. आता हे सर्व वाटण आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता मिक्सरमध्ये आपण थोडं पाणी घालून घेऊया आणि सर्व मसाले वाटून घेऊया. आता आपण जो सर्व मसाला वाटून घेतला आहे त्याची ही पेस्ट तयार झालेली आहे. आता मी ही अर्धा कप मटकी घेतलेली आहे. ती मटकी मी रात्री पाण्यात भिजवून ठेवलेली आहे, त्याला सकाळी मोड आल्यावर काढून घेतली आहे आणि ही फुलून जवळजवळ तीनशे ग्रॅम झालेली आहे. आपल्याला ज्याप्रमाणे लागेल त्याप्रमाणे आपण घ्या. आता मी या मटकीमध्ये दोन वाट्या पाणी घालत आहे शिजण्याकरता. हळद घालून घेते अर्धा चमचा, थोडं मीठ घालून घेते अर्धा चमचा आणि ही आपण एक शिटी होईपर्यंत प्रेशर कुकरला लावून ठेवायची. प्रथम मी ही अर्धा चमचा मोहरी तडतडेल त्यावेळी ठेवावी. ही चांगली तडतडली आहे. त्याच्यानंतर त्याच्यात जिरं घालून घ्यावं, अर्धा चमचा जिरं, हिंग अर्धा चमचा, हळद थोडी कमी घालायची, कढीपत्ता सहा सात पानं, आता एक कांदा मी बारीक चिरलाय, तो आपण याच्यात घालून घेऊया. आणि कांदा परतून घेऊया. मी पॅन तापवून तीन मोठे चमचे म्हणजे टेबल स्पून तेल घेतलेलं आहे आणि मग ही हिंग मोहरीची फोडणी दिली आहे, कढीपत्ता घातलाय, कांदा घातलेला आहे. आता आपण जे हे वाटण केलं होतं ते घालून परतूया मसाल्याचं, म्हणजे ते कांद्यावर चांगल्या तऱ्हेने परतून घेऊया. ही मटकी घेतलेली आहे, ती शिजवून घेतलेली आहे, ती आपण नंतर घालून घेऊया. तीन चमचे तेलात मी हा मसाला सगळा परतून घेतलेला आहे. आता तेल आपलं बाजूला सुटलं आहे, मसाला वेगळा झाला आहे. आता आपण ही मटकी शिजवलेली घालून घेऊया. मटकी चांगली शिजलेली आहे बघा, त्यामुळे मटकी परतून झाली. आता आपण हे मी दोन बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, ते शिजवून घेतलेले आहे आणि मग त्याच्या फोडी केल्या त्या घालून घेऊया. आता हे मसाल्याचं पाणी वाटलेलं आहे ते घालून घेते आणि आता थोडं गरम पाणी घालत आहे, म्हणजे तेलाचा तवंग वर येतो. ही साधारण मिसळ आठ सात आठ लोकांना सहज पुरते. आता याच्यात आपण जरा दाटसरपणा येण्यासाठी आणि चविष्ट लागण्यासाठी भावनगरी शेव घालून घ्यायची. आपल्याला रस्सा किती जाड पाहिजे त्याप्रमाणे घाला. ह्यानी घातल्यावर यांनी चव पण छान लागते. आता आपण उकळून घेऊया.
मिसळमध्ये थोडासा गूळ घालून घेते आहे चवीकरता. मीठ एक अर्धा चमचा घालून घेते, कारण मी ऑलरेडी मसाल्याला मीठ घातलं होतं. आणि चिंच ही एक चमचा घालून घेते. आणि आता ही उकळायला ठेवली आपण. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील सर्व रेसिपी आपल्याला बघायला मिळते. आता ही पाच मिनिटं उकळी आल्यावरती मी प्लेटिंग करून घेते. आता ही आपली मटकीची मिसळ तयार झालेली आहे. त्याला गार्निशिंगसाठी मी खोबरं, ओलं खोबरं आणि कोथिंबीर, फरसाण, बारीक शेव, कांदा, खारे शेंगदाणे आणि टोमॅटो असं सर्व बाजूला घातलेलं आहे. आणि तुम्हाला ही कशी वाटली, आवडली की नाही हे मला कळवा. धन्यवाद.